असं म्हणतात की आजकालचा जमाना बदललाय आणि आजकाल सासालीच त्रास होतो, सुनली अजिबात काही त्रास नाही. पण काही ठिकाणी आणखीन बिना सुनाला भरपूर त्रास आहे बरं का, नाही म्हणताय पण भरपूर. आणि ह्यामध्ये मरण त्या पोराचं होतं. सासू काय करते, मी ही कमवलं, मी ती कमवलं, मी नाकाबोटानं कमवलं, मी असं केलं, मी तसं केलं. मग सगळं तुम्ही कमवलं मान्य आहे, तर तुम्ही लेकाचं लग्न का केलं? राहू द्यायचं सांड तसंच, फिरू द्यायचं का? तर मी कमवलं, मग दुसरी पोरगी लोकांच्या घरातून येणार आहे, मी तिला का द्यायचं? लग्नच नाही करायचं ना, उगाच कशाला लोकांची पोरगी तुमच्या घरात येणार, तुम्ही त्या पुरीला कार करणार की मी ही कमवलं, हे माझं आहे, ते माझं आहे. मान्य आहे हो, सगळं तुमचंच आहे, पण ती येणारी सून बी तुमचीच आहे ना, तुमच्याच पोराची बायको आहे. आणि तिनं आलेपासून जर तुम्ही तिला परक्यासारखी वागणूक दिली की मी ही कमवलं, मी ती कमवलं, ही एवढं नको टाकू, ती तेवढं नको टाकू, असंच नको करू, तसंच नको करू, मग तिला परकेपणा जाणवला तर तुम्ही तिच्याकडून पुन्हा आशा करताय की सुननं मुलीप्रमाणे वागावं. ती कसं काय वागणार मुलीप्रमाणे? वेळोवेळी तिला सांगताय मी ही केलं, मी ती. तुम्ही तुमच्या मुलीला कधी सांगताय का की मी ही कमवलंय, त्याला हात नको लावू, मी ती कमवलंय? अहो, एखादी गोष्ट जर तुम्हाला त्या मुलीला विकत घेऊन देणं नाही झाली तर तुमचा जीव तुटतो की अरे माझ्या पुरीनं मला ही मागितलं पण मी तिला देऊ नाही शकले, ह्या गरिबीचा जाळ झाला, मी माझ्या पुरीला. मग जर सून नाही मागता घरातल्या वस्तूसाठी तुम्ही तिला भांडताय.